नद्यांच्या पर्यावरणीय समतोलासाठी राज्य शासनाने नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळूचा एम सँड पर्याय उपलब्ध करून दिला आहे. जिल्हा प्रशासनाने कृत्रिम वाळूचे उत्पादन वाढविण्यासाठी पुढाकार घेतला जात असून कृत्रिम वाळू उद्योगांचा विकास होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. महसूल सप्ताह समारोपानिमित्त नियोजन भवनात आयोजित कृत्रिम वाळू धोरण कार्यशाळेत बोलत होते. अप्पर जिल्हाधिकारी महेश परांडेकर, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी महेश भिवापूरकर, जिल्हा खनिकर्म अधिकारी विशाल धांडे, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा उपसंचालक श्री कराडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले, तहसीलदार सुरेश कवडे, CA Pankaj Agarwal आदी उपस्थित होते.
जी वाळूची गरज आहे ही कृत्रिम वाळू म्हणजे एमसँडद्वारे भागवणे यासाठी आजची कार्यशाळा आपण आयोजित करीत आहे. यासाठी मी इथे आपल्याला थोडं संबोधन करू इच्छितो. पासून ते लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याच्यामध्ये बदलत जाणारी धोरणं असतील, अवैध वाळू वाहतूक असतील, त्याच्यामध्ये होणाऱ्या कारवाई असतील, असे विविध प्रश्न आहेत. आणि मुळात आपण एक बघितलं तर आपला जो आवश्यकता खूप वाढत चाललेली आहे. आज आपल्याला जिल्ह्यामध्ये 5 लाख ब्रास वाळूची उपलब्ध आवश्यकता आहे आणि उपलब्धता जवळपास 60-70 हजार ब्रासच होते. जवळपास म्हणू शकतो की आपण 15%च्या जवळपास आपली उपलब्धता आहे. आणि मग राहिलेली जर वाळू असेल ती कुठून आणायची, तर मग आपण जिल्हा म्हटलं, परराज्य म्हटलं तरी त्यांची देखील गरज असणार आहे. त्यामुळं भविष्यात नैसर्गिक वाळूद्वारे आपली आवश्यकता भासणार म्हणजे गरज बघू शकता की नैसर्गिक वाळू आहे ती वाळू उत्खनन करणं, ते उत्खनन केल्यानंतर त्याची वाहतूक करणं, ट्रान्सपोर्टेशन आलं, त्याची साठवणूक करणं, साठवणूक केल्यानंतर विक्री करणं, ग्रेडेशन करणं, ह्याच्यात खूप चॅलेंजेस आहेत. नैसर्गिक वाळूचा जो आकार असतो तो गोल असतो आणि बऱ्याच ठिकाणी नदीच्या प्रवाहावरती त्याची गुणवत्ता ठरते. काही ठिकाणी खूप चांगल्या प्रकारची वाळू मिळते, काही ठिकाणी गाळ मिश्रित आणि माती तफावत येते, कातरामध्ये तफावत येते, कारण जेवढी चांगली तेवढी आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये त्याचा चांगला वापर होतो. परंतु गाळ मिश्रित असेल, माती मिश्रित असेल, त्याचे कण अनइवन असतील किंवा गोल असतील जास्त, तर त्याचा वापर कमी होतो.